नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
पहिल्यांदाच तमाम माझ्या बारामतीकरांना आज नवीन मराठी वर्ष सुरू झालेलं आहे. चैत्र महिन्यातला पहिला दिवस गुढीपाडवा, साडेतीन मुहूर्तापैकी एक महत्त्वाचा दिवस आणि त्या दिवशी आपण सगळेजण जमलेलो आहेत. मी पहिल्यांदाच आपल्याला सर्व तमाम माझ्या सहकाऱ्यांना गुढीपाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो अशा प्रकारची परमेश्वरचरणी प्रार्थना देखील करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं स्वागत देखील करतो. सध्या संपूर्ण देशामध्ये 140 कोटी जनतेचा कारभार 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारचा निर्णय देशातले मतदार बंधू भगिनी घेणार आहेत. आपण पण त्याच्यातलाच घटक आहोत आणि जसं देशात निवडणुका चाललेल्या आहेत तशा आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील त्या ठिकाणी निवडणूक लागलेली आहे. 7 तारखेला मेला आपलं मतदान आहे. 18 तारखेला आपल्या उमेदवाराचा अर्ज पुण्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. माझा जिरायत बाग, माझा बागायती बाग, माझा बारामती शहर ह्या सगळ्या भागातनं हजारो कार्यकर्त्यांनी, सहकाऱ्यांनी, आया बहिणींनी, तिथं तरुणांनी तो अर्ज भरण्याच्या करता तिथं यावं. तिथं एकच अर्ज भरणार नाही तर बारामती लोकसभा मतदारसंघ, पुणे लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा मतदारसंघ 3 महायुतीच्या उमेदवारांचा अर्ज एकाच दिवशी तिथं भरला जाणार आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि इतर पण वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते, महायुतीचे घटक हे त्या सभेला उपस्थित राहणार आहे. त्याच्यामुळं बारामतीकरांनी तेवढ्या दिवशी जरा वेळ काढून यावं अशी माझी आपल्याला सगळ्यांना नम्रतेची आणि आग्रहाची विनंती आहे. मित्रांनो, अनेक निवडणुका आपण लढवल्या. मला तर 91 पासून तुम्ही खासदार केलं. मला 91 पासून साथ देणारे आज देखील अनेक जण इथं उपस्थित आहेत. परंतु तो काळ वेगळा होता. मी तीसीमध्ये होतो, आता मी 60च्या पुढं गेलेलो आहे. काळ वेळ कुणाकरता थांबत नसतो. तुमचं आमचं सगळ्यांचंच त्या काळातल्यांचं आपण साठी पार पाडलेली आहे. परंतु नवीन वर्ग आला आहे, तो मतदार मी राजकारणात आल्यानंतर जन्माला आलेला आहे आणि त्यांना पूर्वीचा काळ माहिती नाही, त्यांनी नंतरचा काळ पाहिलेला आहे. बारामती कशी बदलली गेली, बारामतीचा विकास कसा झाला, बारामतीच्या मध्ये कायापालट करत असताना कुणाकुणाचं योगदान आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. परंतु ह्या निवडणुकीमध्ये मी सगळ्याकडं हेच सांगतोय, आजही सकाळी मला करावाग्याचे, भिलारवाडीचे, धाकट्या माळेगावचे, पावणेवाडीचे, माळेगावचे असे अनेक प्रमुख सहकारी मित्र भेटले. मी त्यांच्याशी चर्चा केली, हितगुज केलं, त्याच्यामुळे मला एक तास यायला उशीर लागला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या समोर दिलगिरी देखील व्यक्त करतो. मित्रांनो, ही निवडणूक आपल्या दृष्टीने देखील अतिशय महत्त्वाची आहे. ह्या निवडणुकीच्या निमित्तानं पहिल्यांदा बारामतीकरांच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची चर्चा चाललेली होती आणि ती माझ्याही कानावर आली आणि त्याच्यानंतर महायुतीचा उमेदवार कोण द्यायचा ह्याचा बराचसा विचार आम्ही सगळ्यांनीच केला आणि त्याच्यातून शेवटी महायुतीचे उमेदवार म्हणून सुनेत्रा अजितदादा पवार अशा पद्धतीचं नाव पुढं आलं आणि त्यांची घड्याळाच्या खुणावर बटन दाबून आपल्याला सगळ्यांना मतदान करायचं आहे. खूप बारामतीकरांच्या समोर बाका प्रश्न उभा राहिला आहे की बाबा आता आपण काय करायचं. आपण तर पहिल्यापासून पवारांच्या पाठीशी उभं राहिलो आणि आता मात्र दोन उमेदवार आपल्या समोर आलेले, आता कुणाला पाठिंबा द्यायचा, कुणाला मतदान करायचं.